इथे लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी खळबळजनक आरोप केले. Rahul Gandhi यांनी नुकताच संसदेतल्या भाषणातून मोदी शहांवर घणाघात केला होता. यानंतर Rahul Gandhi यांनी ईडी कारवाईबाबत एक मोठा दावा केला आहे. त्यांच्या या खळबळजनक दाव्यानंतर आता राजकारणही तापू लागलंय. बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
Rahul Gandhi लोकसभेतले विरोधी पक्षनेते. मोदी सरकार 3 आल्यापासून राहुल गांधींची तोफ सरकार विरोधात जोरदार धडाडतीये. राहुल गांधींची संसदेतील भाषणं वादातही सापडतायत आणि चर्चेतही येत आहेत. अशाच चर्चा झालीय ती Rahul Gandhi यांनी केलेल्या एका खळबळजनक विधानाची. Rahul Gandhi यांनी त्यांच्यावर ईडी कारवाई होण्याचे संकेत दिलेत आणि मोदी शहांवर अप्रत्यक्षपणे आरोप केलेत. आपल्या एक्स पोस्टमध्ये Rahul Gandhi लिहितात, लोकसभेतील माझं चक्रव्यूह भाषण 2 पैकी एकाला आवडलं नाहीये, त्यामुळे माझ्या विरोधात छापेमारीची तयारी सुरू असल्याचं ईडी मधील माहितीगारांनी मला सांगितलंय. ईडी अधिकाऱ्यांच्या स्वागतासाठी तयार आहे, त्यांना चहा बिस्किटही देईन. Rahul Gandhi यांनी ही एक्स पोस्ट केली आणि राजकीय वातावरण तापलंय. विरोधकांनी यावरून मोदी सरकारवर आगपाखड केली आहे, तर सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी यावरून राहुल गांधींनाच सुनावलंय.
देश का दुर्भाग्य है जो Rahul Gandhi संवैधानिक पद पर एलओपी हैं, सदन चल रहा है, सदन के अंदर तो झूठ बोलते ही हैं, सदन के बाहर भी भ्रम फैलाने का काम किए हैं। उन्हें चुनौती देता हूं कि वो बताएं कि कौन अधिकारी उनको फोन किया है।
Rahul Gandhi विरोधी पक्षनेते आहेत. ज्या पद्धतीनं गेल्या एक महिन्यापासून ते सरकारवरती हल्ला करतायत, सरकारला आरसा दाखवतायत, मोदी आणि शहांना सळो की पळो करून सोडतायत, त्याच्यामुळे Rahul Gandhi असतील, आम्ही सगळे असू, आम्हाला पुन्हा एकदा कारवाईला सामोरं जावं लागेल. आमची तयारी आहे, पण त्यांना आता इतकं सोपं नाही आहे. लक्षात घ्या, विरोधी पक्ष फार मजबूत आहे.
देश के प्रति जिस तरह से शब्द का उपयोग करते हैं, देश का हलवा बट रहा है और सब खा रहे हैं। देश के बजट को, उनकी दादी ने भी देश के कई बजट बनाए हैं, उनको हलवा कहना और देश को मिल बांट के खाना, इस तरह की बातों को इम्प्लाई करना ये देश के लिए अच्छी बात नहीं है। और खासकर जैसा कि अनुराग ठाकुर जी ने कहा, ये जो कांग्रेस की जो मानसिकता है, देश का बंटवारा करके खाना, ये नेहरू के टाइम से चली आ रही है।
मुळामध्ये ज्यांनी गुन्हा केलाय, जो बेलवर आहे त्याला भीती राहणारच. जो बेलवर आहे, ज्यांनी गुन्हा केलाय, ज्याची इन्क्वायरी चालू आहे त्याला भीती राहणारच. मी कोणाचं नाव घेत नसलो तरी जे बोलतायत त्यांच्या मनातली भीती काय जनता ओळखते.
Rahul Gandhi यांनी ज्या भाषणाचा उल्लेख आपल्या एक्सपोस्टमध्ये केलाय ते Rahul Gandhi यांचं भाषण सोशल मीडियावर बरंच चर्चेत आलं होतं. Rahul Gandhi यांनी त्या भाषणातून थेटपणे मोदी शाह आणि भाजपला थेट डिवचलं होतं.
21वीं सदी में सर एक नया चक्रव्यूह तैयार हुआ है।
स्पीकर सर, वो भी लोटस की शेप में है सर, और उसका चिन्ह प्रधानमंत्री जी अपनी छाती पर लगा के चलते हैं। सर, जो अभिमन्यु के साथ किया गया था, जो अभिमन्यु को चक्रव्यूह में फंसाया गया था, वही हिंदुस्तान के साथ किया गया है। तो जैसे उस टाइम 6 लोग कंट्रोल करते थे, वैसे आज भी 6 लोग कंट्रोल कर रहे हैं। चक्रव्यूह को नरेंद्र मोदी जी, amit shah जी, मोहन भागवत जी, अजीत डोभाल जी, अंबानी और अदानी जी कंट्रोल कर रहे हैं।
प्लीज माननीय सदस्य, प्लीज माननीय सदस्य, प्लीज.
Rahul Gandhi यांनी याच भाषणाचा हवाला देत या भाषणामुळे दोघांपैकी एक व्यक्ती दुखावली गेल्याचं म्हटलंय आणि ईडीच्या कारवाईची शक्यताही वर्तवली आहे. पण यापूर्वीही ईडीच्या चौकशीला Rahul Gandhi सामोरे गेलेत, जेव्हा नॅशनल हेराल्ड प्रकरणात त्यांना 5 दिवस चौकशीसाठी बोलावलं होतं. विरोधक याच प्रकरणाकडे आता लक्ष वेधतायत. 1938 साली नेहरूंनी 5000 स्वातंत्र्य सैनिकांसोबत वृत्तपत्राची सुरुवात केली. स्वातंत्र्यानंतर हे काँग्रेसचं मुखपत्र बनलं. 2008 मध्ये कर्ज दिल्यानंतरही वृत्तपत्र बंद पडलं. 2010 मध्ये यंग इंडिया लिमिटेडकडे याचं अधिग्रहण झालं, ज्यामध्ये Rahul Gandhi आणि सोनिया गांधींची 76% भागीदारी होती. काँग्रेसनं एजेएलचं 90 कोटींचं लोन नव्या YIL कडे ट्रान्सफर केलं. YIL वर 50 लाखांच्या बदल्यात 2000 कोटींची संपत्ती लाटल्याचा आरोप आहे. 2015 मध्ये या प्रकरणात Rahul Gandhi यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता, ज्यात त्यांना जामीनही मिळाला. 2022 मध्ये याच प्रकरणात Rahul Gandhi पुन्हा चौकशीसाठी हजर राहिले. आता जेव्हा Rahul Gandhi ईडीची भीती बोलून दाखवतायत, तेव्हा Rahul Gandhi यांच्या या आरोपांचं कनेक्शन याच प्रकरणाशी जोडलं जातंय. आता या प्रकरणात कोण दोषी आणि कोण निर्दोष हा भाग पुढचा, पण सगळ्यात मोठी चर्चा होणार आहे ती या प्रकरणाच्या टायमिंगची. आता यावरून दिल्लीपासून गल्लीपर्यंत कसा वाद रंगतो हे पाहायला हवंय, कारण यावेळी जेव्हा Rahul Gandhi यांच्यापर्यंत ईडी येईल तेव्हा ते फक्त काँग्रेस नेते नसतील तर लोकसभेचे विरोधी पक्षनेतेही असतील आणि त्यातून एक वेगळा मेसेज जनसामान्यांपर्यंत जाईल, वेगळं नरेटिव्ह सेट केलं जाईल, ज्याचीही नोंद सरकारला घ्यावी लागेल. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.